तर थेट जाऊयात, नवनिर्वाचित खासदार naresh mhaske बोलतायत तिथे.
झाल्यानंतर सुद्धा त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे.
खरं तर ठाण्याच्या सीटसाठी raj thackeray यांची सभा देखील फार महत्वाची ठरली. काय नेमकं आजच्या या बैठकीत झालंय?
राजसाहेबांनी स्वतः धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या कार्यालयाला, त्यांच्या घराला सुद्धा भेट दिली होती. ठाणे आणि कल्याण लोकसभेकरता एक जाहीर सभासुद्धा घेतली होती आणि राजसाहेबांचं मार्गदर्शन हे कायम माझ्यासोबत असतं, माझ्या पाठीमागे असतं. आणि ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली जेव्हा मी भारतीय विद्यार्थी सेनेचं काम सुरू केलं तेव्हासुद्धा ते माझ्या पाठीशी ठामपणे उभे होते. आणि आयुष्यामध्ये खासदारकीसारखं पद मिळाल्यानंतर त्या नेत्याचे आशीर्वाद घेणे मला क्रमप्राप्त ठरतं. जाहीर सभा घेतली म्हणून मी या ठिकाणी आलो नाही, तर त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं, आयुष्याची सुरुवात केली होती, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद घेणं माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे.
शिवसेनेसाठी एक मोठं यश म्हणावं लागेल, कारण जर आपण पर्सेंटेज बघितले तर मोठं यश शिवसेनेला बघायला मिळालेलं आहे. आणि अशाच वेळेस आता विधानसभेच्या तयारीला देखील कालपासून सुरुवात झालेली आहे. काल बैठका झालेल्या आहेत, खासदारांना देखील बोलवण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी काय नेमकं मार्गदर्शन केलं, विधानसभेसाठी काय नेमके आदेश दिले?
हे बघा, विधानसभेच्या निवडणुका आता येत आहेत, महानगरपालिकेच्या सुद्धा निवडणुका येतील आणि मतदारसंघाच्या दृष्टीने जी काही समीकरणं काही बदललेली आहेत, काही लोक विशिष्ट समाजाचं तुष्टीकरण करत आहेत आणि लोकांमध्ये जे काही गैरसमज पसरवत आहेत काही समाजांमध्ये, काही धर्मामध्ये, ते कशा पद्धतीने लोकांसमोर आपण मांडायला पाहिजे आणि त्यांचा जो चेहरा आहे, खरा चेहरा आहे, जो कायम हिंदुत्व हिंदुत्व म्हणून जे लोकांसमोर आणतायत, परंतु पाठीमागच्या दरवाजाने ज्या पद्धतीने विशिष्ट धर्माचं तुष्टीकरण करतायत ते लोकांसमोर उघडं पाडायचं आहे आणि त्या दृष्टीने रणनीती आम्ही आखलेली आहे.
याच संदर्भात raj thackeray यांच्यासोबत काही बोलणी झाली का?
चर्चा तर होणारच ना, चर्चा
विधान परिषद निवडणुका होत असताना महायुती आणि महायुतीतलेच जे उमेदवार आहेत ते एकमेकांसमोर उभे टाकलेले पाहिले.
नाही होईल, ते एक होऊन जाईल तो विषय.
सर, तुमच्याच पक्षाचे मंत्री शंभूराज देसाई यांनी एक वक्तव्य केले की जर आमच्या भागातून कमी मतं गेली असतील तर आम्ही आमच्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊ.
विधानसभेसंदर्भात काही
कसं पाहता त्यांच्या वक्तव्याकडे?
नाही, मला काही कल्पना नाही काय त्यांनी वक्तव्य केलं आणि त्यांच्या वक्तव्यावरती मी प्रतिक्रिया देणं योग्य वाटत नाही मला.
नरेंद्र मोदींच्या शपथविधीला raj thackeray कुठेतरी पोहोचले नाहीत, निमंत्रण नसल्याचं चर्चा आहेत त्या ठिकाणी बोलल्या जातात.
जसं तुम्ही म्हणालात
नाही, मला खरंच काही त्याच्याबद्दल माहिती नाही.
सर तुम्ही म्हणालात विशिष्ट समाजाचं तुष्टीकरण ज्या ज्या पद्धतीनं लोकसभेला झालेलं आहे आणि raj thackeray यांच्यासोबत देखील तुमची चर्चा झाली आहे, विधानसभेसाठीची काही चर्चा झाली का? कारण विधानसभेमध्ये देखील या समाजाचं तुष्टीकरण होऊ नये या संदर्भातलं काही चर्चा होती का?
नाही, पॉलिसी डिसिजन या संदर्भात काही चर्चा नाही झालेली, कारण मी काही फार एवढा मोठा नेता नाही आहे पक्षाची पॉलिसी ठरवणारा.
हां.
परंतु इन जनरल कशा पद्धतीने काम करायला पाहिजे, लोकसभेमध्ये कसे विषय मांडले पाहिजेत आणि महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने, मराठी माणसाच्या हिताच्या दृष्टीने, मराठी भाषेच्या हिताच्या दृष्टीने कशा पद्धतीने विचार मांडले पाहिजेत या संदर्भात राजसाहेबांनी मला मार्गदर्शन केलं.
आपण बघतोय, raj thackeray यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आलो होतो. भारतीय विद्यार्थी सेनेचं काम करत असल्यापासून मी त्यांच्या संपर्कात आहे आणि केवळ मी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलो होतो.